नमस्कार, मी नरेश महाजन. ऐलपैलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज एक खास दिवस आहे, तो म्हणजे तुमचा आमचा सर्वांचा लाडका सचिन तेंडुलकर याचा वाढदिवस आहे. आणि सचिनबद्दल माझ्या मनामध्ये खूप वर्षांपासून एक वेगळं प्रेम आहे, जिव्हाळा आहे. त्यामुळे या वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्याला एक पत्र लिहितोय आणि माझ्या मनातल्या भावना व्यक्त करतोय. ऐका आता. प्रिय सचिन, तू मला ओळखत नाहीस, पण म्हणून काय झाले? तू मला ओळखत नसूनही तू मला माझ्याच घरातला मुलगा वाटतोस. अगदी बाप लेकाचं थेट नातं नसलं तरी तू इतका आमच्या घरात झालास की तुझ्या वाढदिवसाला आम्ही घरी काहीतरी गोडधोड करतो आणि आजही करणारच आहोत. मला वाटतं हे अनेक घरात होत असणार. आपण नकळत अनेकांचे होऊन गेलेलो असतो आणि आपल्याला त्याची कल्पनाही नसते. म्हणून कधी उठायचं नसतं, मातायचं नसतं, हे तुझ्या वागण्यात दिसलं. ज्याचे पाय नेहमी जमिनीवर, त्याचे पाय वंदनीयच असतात. तू म्हणशील, एकीकडे म्हणता तुम्ही माझ्या वडिलांसारखे, मग वंदनीय वगैरे का म्हणता? अरे नमस्कार, आदर हा वयासाठी नसतो, तो कर्तृत्वासाठी असतो. आणि वडिलांवरून आठवलं, तुझ्या बाबांशी एकदा भेटगाठ झाली होती. खूप वर्षे झाली, खूप जुनी गोष्ट. कविता दशकाची हे खास एक वेगळं कविता क्षेत्रातलं पुस्तक काढणारी समिती होती. या समितीमध्ये तुझे बाबा रमेश तेंडुलकर हे होते आणि त्यावेळेला अनेक कवींना त्यांना भेटण्याची संधी मिळत होती. त्यावेळेस एका कवी मित्राबरोबर मी त्यांची गाठभेट घेतली होती. खूप ओझरती भेट झाली, पण ठीक आहे, ती एक छान आठवण आहे. मी काव्यप्रेमी, समीक्षाप्रेमी आणि तुझे वडील उत्तम समीक्षक, त्यामुळे त्यांची समीक्षा मी विपुल वाचलेली आहे. असो, आता तुझ्याकडे येतो. बहुआयामी साहित्यिकाच्या घरात तू जन्मलास, त्यामुळे घरी अनेक साहित्यिकांचे येणे जाणे, चर्चा, परिसंवाद होतच असणार. अर्थात साहित्यिकांची मुलं साहित्यिकच असतात असे नसते. शेवटी साहित्य निर्मितीची प्रतिभा हे अंगभूत असे वेगळे रसायन आहे. तरी पण एक सुसंस्कृत, सुजान, सजग माणूस घडवण्यात तुझ्या आईबाबांचे सुसंस्कृत विद्या संपन्न असणे नक्कीच कारणीभूत ठरले. हाती लेखणीच्या ऐवजी चेंडू फळी घेतलीस, हे छान झाले.
पण तुझ्या खेळातील शैली तुझ्या भावाने अजितने ओळखली आणि त्याने तुला क्रिकेटकडे वळवले. कारण तुला आधी टेनिस आवडायचे, पण अजितने ओळखलं की अरे हा टेनिसपेक्षा क्रिकेटमध्ये जास्त कुशल होऊ शकेल. आणि ते खरोखर आहे, ते स्वाभाविकही होतं. आणि खरं सांगू का, प्रत्येकाची एक शैली असते, ज्याने त्याने आपापल्या शैलीप्रमाणे जगायचं असतं, खेळायचं असतं. फक्त ते वेळीच ओळखता यायला पाहिजे. हा, नाहीतर एक ना धड बारंबार चिंध्या अशी अवस्था होते. तू तुझ्यासारखं खेळत राहिलास म्हणूनच सचिन तेंडुलकर झालास. मुलांना नेहमी त्यांच्या कलाने स्वाभाविक शैलीने जगू द्यावं, हे तू एक उत्तम उदाहरण आहे. पुढे तू मग गुरुवर्य रमाकांत आचरेकरांच्या कुशल मार्गदर्शनाखाली या क्षेत्रातील आपली वाटचाल सुरू केली. मास्टर ब्लास्टर, तेंडल्या, सच्चू अशी कितीतरी नावं देऊन क्रिकेट प्रेमींनी तुझ्यावर उदंड प्रेम केलं. तुला अक्षरशः देवत्व दिलं, पण तुझ्यातलं मनुष्यत्व मात्र तू दूर होऊ दिलं नाहीस. ज्येष्ठ क्रिकेटपटू डॉन ब्रॅडमनने तुला भेटायला बोलावले, हा तुझ्यासाठी फार मोठा सन्मान होता. लता मंगेशकरांनी तुझ्यावर केलेलं उदंड प्रेम आणि अशा अनेक मान्यवरांनी तुला दिलेलं प्रेम, दिलेली जवळीक, हे सगळं पाहिल्यानंतर असं वाटतं की तू केवढा मोठा सगळ्यांसाठीच होतास आणि आमच्यासाठी तर होतास. अरे मधल्या एक दोन पिढ्या जर तुझा सांगितलं ना तर गल्लीतल्या बंडू खंडू पोरांनी तुझ्या नावाचं ताईतच बांधलं होतं, तुझे फोटो जवळ बाळगले होते आणि तारुण्य सुलभ तरुणींनी तर तुझ्यावर तारुण्य सुलभ प्रेमही केलं. हेवा वाटतो बा तुझा. पण या अफाट लोकप्रियतेने तू कधी वाहवत गेला नाहीस. तुझी क्रिकेटवरची निष्ठा व एकाग्रता कधी ढळू दिली नाहीस. अनेकदा तुला अपयशही आले. तू अपयशाला बाजूला सारून उत्तम खेळत कसे राहायचे याचे एक उत्तम उदाहरण होता, आदर्श होता. तुला अनेकदा चुकीने बाद केले, पण तू तुझी नाराजी मैदानावर कधीच बॅट आपटून किंवा इतर काही गोष्टी करून दाखवली नाही. तू अतिशय शांतपणे मैदानातून बाहेर पडायचा. हा तुझा आदर्श अनेकांना कौतुकास्पद वाटायचा. तू अनेक नव्या खेळाडूंनाही अतिशय चांगलं प्रोत्साहन दिलं, नवे खेळाडू तयार केले. हा तुझ्यातला मोठेपणा समजायला हवा. तुला मैदानावर खेळताना पाहणे हा आमचा एक अलौकिक आनंद होता. तसा तू तो आम्हाला उदंड दिलास. तुझी मैदानावरची खेळी म्हणजे नेत्रसुखद मैफल असायची. Shane Warne, Wasim Akram, Muralitharan, Glenn McGrath इत्यादी समोरची तुझी खेळी म्हणजे जुगलबंदीचा एक तृप्त आनंद असायचा. तुझे चौकार षटकार पाहायला मिळणे हे मोठे भाग्याचे वाटायचे.
Tendulkar on his way in spanking fashion. It wasn't all that bad a delivery. And Tendulkar greets him by dancing down the track and hammering it over long on.
तुझे सगळेच फटके नेत्रदीपक असायचे रे, पण जमिनीलगत मारलेला वेगवान स्ट्रेट ड्राईव्ह, वा वा, काही औरच. फार मजा यायची रे तुझे सामने पाहताना. शतकांची शतकं झाली, कसोटी असो, वन डे असो की T20 असो आणि नंतर IPL असो, तू प्रदीर्घ खेळलास. प्रत्येक क्षेत्रात निवृत्तीचे वय असते, क्रीडा क्षेत्रात मात्र ते जरा खूप कमीच असते, पण तू योग्य वेळी निवृत्त झालास. तरी IPL मध्ये मुंबई इंडियन्सच्या संघाबरोबर बसलेला जेव्हा दिसतो ना, तेवढे दर्शन आम्हाला थोडाफार आनंद देऊन जाते. खेळताना 90 ते 99 धावा झाल्या असताना तू अनेकदा बाद झालास बाबा, तेव्हा अतिशय वाईट वाटायचे रे. तुला अनेकदा चुकीने बाद केले. आणि सहज आता आठवत आहे की आजचे IPL पाहताना जाणवते की DRSचा नियम माहिती आहे ना तुला सगळ्यांना, तुम्हाला, की DRSचा नियम हा तुझ्यावेळी असता तर तुझा शतकांचा विक्रम खूपच आधीच नोंदला गेला असता आणि आणखी 20 एक शतके तुझ्या नावावरती नक्कीच पडली असती. असो, काळ बदलतो तसे नियम बदलतात. एक वेगळी आठवण आहे तुझ्याबाबत. वडिलांच्या निधनानंतर दुसऱ्याच दिवशी तू पुन्हा मैदानावर आलास. अक्षरशः तुझा त्या दिवशीचा खेळ पाहताना माझेच डोळे खूपदा भरून आले रे. देशावर, खेळावर नितांत श्रद्धा असलेला तू एक दैदिप्यमान माणूसच आहेस. तू माणूस आहेस, मानवता ही तुझ्या हृदयात नितांत वसली आहे. म्हणूनच मिळवलेली अफाट संपत्ती तू अनेक मानवतावादी संस्थांकडे सुपूर्द केली. तुझ्या या दातृत्वाची ना कुठे प्रसिद्धी ना कुठे गाजावाजा. आणखीन एक म्हणजे तू समाजातील अनेक अपप्रवृत्तीपासून दूर राहत गेलास. राजकारणापासूनही तू दूर राहिलास. बाकी शाळेतल्या मिळवलेल्या पहिल्या कपापासून ते भारतरत्नपर्यंत मिळालेल्या पुरस्कारांची यादी वाचायला कित्येक तास लागतील. पुरस्कार एक निमित्त असतं, त्यापेक्षा ती व्यक्ती मोठी असते. तू प्रसिद्ध आहेसच, पण प्रसिद्धीमागे कधीच गेला नाहीस. सिद्धीमागे प्रसिद्धी येते हे तुझ्या बाबतीत खरंच आहे.
आज वयाची फक्त 51 वर्षे झाली आहेत. जगण्याचंही शतक तू नक्कीच पूर्ण करशील, कारण तब्येत उत्तम कशी ठेवायची हे तू लहानपणापासून शिकलास. आणि इतरांवर प्रेम करणारी माणसं, इतरांना आनंद देणारी माणसं ही नक्कीच निसर्गतः आरोग्यपूर्ण जगतात. केवळ आपला देशच नाही तर सारं जगच तुझ्या प्रेमात आहे. त्यांच्या सदिच्छा आणि आशीर्वाद या नक्कीच तुझ्या पाठीशी आहेत. माझ्याही तुला आज खूप खूप सदिच्छा. आणि जाता जाता मी माझी एक कविता तुला ऐकवतो, तुझ्या संदर्भामध्ये केलेली, बघ आवडली तर. तुझं मस्त हसणं सर्वांसाठी छान आहे. तुझं मस्त हसणं सर्वांसाठी छान आहे. तुझ्या अलवार मनास देशाचं किती भान आहे. तुझं मस्त हसणं सर्वांसाठी छान आहे. तुझ्या अलवार मनास देशाचं किती भान आहे. देशाच्या कल्याणाचा तुझा सारा ध्यास आहे. देशाच्या कल्याणाचा तुझा सारा ध्यास आहे. भारत सदैव जिंकावा हीच तुझी प्यास आहे. भारत सदैव जिंकावा हीच तुझी प्यास आहे. आणि गल्लीतील प्रत्येक बंडू खेळताना होतो सचिन. गल्लीतील प्रत्येक बंडू खेळताना होतो सचिन. तो म्हणतो सचिन सारखा मी कधी शतक काढीन. तो म्हणतो सचिन सारखा मी कधी शतक काढीन. त्याचा हा आनंद छोटा पण तुझ्यामुळे वाटे मोठा. त्याचा हा आनंद छोटा पण तुझ्यामुळे वाटे मोठा. बालपण त्याचे फुलताना नाही रे आनंदा तोटा. तुझ्या सहवासात या ठिकाणी म्हणजे प्रत्यक्ष जरी नसले तरी ही मंडळी सगळी लहान मुलं पोरं सोरं स्वतःला सचिन समजतात आणि आपला आनंद व्यक्त करतात. म्हणून मी म्हटलंय की त्यांचा हा आनंद छोटा पण तुझ्यामुळे वाटे मोठा. बालपण त्यांचे फुलताना नाही रे आनंदा तोटा. मैदानावर तू आता नाहीस. मैदानावर आता तो दिसत नाही. मैदानावर तू नाहीस इतका एक हळवा उसासा. मैदानावर तू नाहीस इतका एक हळवा उसासा. तरी तू हवा हवासा, तरी तू हवा हवासा. अनामिक मज एक दिलासा, अनामिक मज एक दिलासा, अनामिक मज एक दिलासा. सचिन, 100 वर्ष नक्कीच तू जगणार आहेस याची मला खात्री वाटते. हे शतक तू छानपणे पूर्ण करशील. खूप खूप सदिच्छा. कधी झालीच गाठभेट तर मला आनंद होईल या अपेक्षेत मी तुला पुन्हा एकदा आशीर्वाद देतो आणि तुझा निरोप घेतो.